नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज अगदी मस्त टेस्टी अशी झणझणीत वांग्याची भाजी आपण करणार आहोत. जरा वेगळ्या पद्धतीने वांगी चिरून दाखवणार आहे, कशी ते सांगते तुम्हाला. त्याच्यामुळे काय होतं, वांगी लवकर शिजतात, आतपर्यंत मसाला पण छान जातो त्याच्यामध्ये. आणि अगदी साधं सोपं घरातलं साहित्य घेऊन एक वाटण करणार आहे आपण साधंसं. त्यासाठी छोटासा एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी, ऐच्छिक आहे, नाही घेतला तरी चालेल. एक छोट्या आहेत त्याच्यामुळे एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मुठभर शेंगदाणे आणि मुठभर तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही सुकं खोबरं पण घालू शकता, पण मी याच्यामध्ये ओलं खोबरं माझ्याकडे आहे म्हणून मी ओलं खोबरं घालणार आहे. त्याच्यासाठी आधी हे सगळं साहित्य फिरवून घेते आणि मग मी ओलं खोबरं घालणार आहे. कोथिंबीर फार घालायची नाही, नाहीतर मग भाजीचा रंग बदलतो. तर एवढी कोथिंबीर पुरेशी आहे. तर ह्या सगळ्याचं वाटण आधी आपण करून घेऊया. थोडं फिरवून घेतल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी घालणार आहे आणि थोडंसं ओलं खोबरं. हिरव्या मिरच्या पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायच्या तर नाही घातल्या तरी सुद्धा चालेल. गरज पडली तर फक्त एक चमचाभर पाणी याच्यामध्ये घाला. हे वाटण आपलं वाटून तयार आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटोसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. आणि कांदा सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटणात पण कांदा आणि लसूण घालू शकता थोडंसं परतून, पण माझ्याकडे फोडणीमध्ये वेगळं घातलेलं आवडतं, त्याच्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो परतून मग हे वाटण भाजीमध्ये परतणार आहे. टोमॅटो मोठा आहे त्याच्यामुळे मी अर्धाच घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा आणि टोमॅटो दोन्ही छान अगदी बारीक चिरून घ्यायचे, कारण आपण हे वाटणार नाहीये. आज मी तुम्हाला जी वांग्याची भाजी दाखवणार आहे ती वांगी न भरता आपण भरली वांगी करणार आहे. म्हणजे काय ते सांगते तुम्हाला. त्याच्या आधी अशी वांग्याची देठं काढून घेऊया फक्त. कांदा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. वांग्याची फक्त देठं काढून ठेवलेली आहे आणि वांगी चिरून मी डायरेक्ट फोडणीत घालणार आहे, पाण्यात वगैरे मी घालणार नाही आहे. त्याच्यामुळे मी आधी कांदा टोमॅटो आणि वाटण परतून घेते आणि मग वांगी चिरून आपण डायरेक्ट तेलात घालूया. थोडंसं तेल घालूया. वांग्याच्या भाजीला खूप जास्त तेलाची गरज नसते. शिवाय आपण जे तीळ, तेल, शेंगादाणे, खोबरं हे सगळं घालणार आहे त्याला पण तेल सुटतं, त्याच्यामुळे 2 टेबलस्पून तेल पुरेसं आहे. मी आधी म्हणलं तसं मी एक वेगळ्या पद्धतीने वांगं चिरणार आहे, ते तुम्हाला दाखवते आता मी. एक कट असा मारायचा आणि खालच्या बाजूने सुद्धा विरुद्ध दिशेने एक कट मारायचा. हे बघा, अखंड पण राहतात आणि लवकर पण शिजतात. आणि ही वांगी आता आपण आधी थोडीशी तळून घेणार आहे आणि मग मी कांदा टोमॅटो घालणार आहे.
तर आता आधी फक्त वांगी थोडीशी तळून घ्यायची आहे. अशी आधी वांगी थोडीशी तळून घेतली की मसाला छान आतपर्यंत जातो आणि भाजी पण छान खमंग होते. मधून मधून हलवत झाकण ठेवून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं ही वांगी छान खमंग तळून घ्यायची. 2-3 मिनिटं वांगी छान परतून झालेली आहे. बघा, अशी थोडीशी मऊ झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि त्याच्यानंतर आपण ती शिजवणारच आहोत. तर आता ही वांगी आपण बाजूला काढूया आधी. नेहमीसारखी जिरं मोहरीची खमंग फोडणी करूया. हिंग घालूया, थोडीशी हळद, कढीपाला घालतीये. कांदा चिरून ठेवला होता, एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घ्यायचा, तो फोडणीमध्ये परतून घेऊया. कांदा थोडासा परतून झाला की मग टोमॅटो घालायचा. टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. कढीपाला आणि हिंगाचा मस्त वास सुटलेला आहे अगदी. मी अगदी कमी तेल घातलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं जास्त तेल घालू शकता, पण एवढ्या तेलात सुद्धा भाजी छान खमंग होते. आता मी टोमॅटो पण घालणार आहे याच्यात आणि मग आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे मग कांदा टोमॅटो लवकर परतले जातील. आता एक 2 मिनिटं वाफ देऊन मग आपण याच्यामध्ये वाटण घालू आपलं. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता जे तीळ खोबरं आणि शेंगादाण्याचं जे वाटण करून ठेवलं होतं ते मी आता याच्यात घालते. हे शेंगदाणे तीळ मी ऑलरेडी भाजलेले होते माझ्याकडं, त्याच्यामुळे मी तसंच वाटण केलेलं आहे. तुमचे जर तीळ आणि शेंगदाणे भाजलेले नसतील तर ते थोडेसे आधी भाजून घ्या आणि मगच वाटणामध्ये घालायचे, तरच ते खमंग होतील. आता हे वाटणही आपण छान परतून घेऊया. हे सगळं जळू नये म्हणून थोडंसं पाणी अगदी घालायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलंय मी. आता ह्याच्यामध्ये तिखट आणि मसाला घालायचा आहे आपल्याला. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घाला. हिरव्या मिरच्या पण ऑलरेडी आपण याच्यात घातलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे जो मसाला असेल तो घाला. आता हा मी गोडा मसाला घातलाय आणि आता एक अर्धा चमचा मी कांदा लसणाचा मसाला घालणार आहे.
हे दोन्ही मसाले घरीच केलेले आहेत. आपण जेव्हा घरी मसाले करतो तर तेव्हा त्याची चव छान टिकून राहते, मस्त टेस्टी होतात भाज्या. तर आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. शक्यतो जेव्हा आपण असं काही पदार्थ शिजवत असतो तेव्हा वरनं घालताना गार पाणी घालू नये, कारण काय होतं त्याच्यामुळे त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबते आणि मग चवीत पण बदल होतो. तर आता याच्यामध्ये आधी वांगी घालूया, मिक्स करून घेऊ मसाला. तुम्हाला किती रस हवाय भाजीला तेवढं तुम्ही पाणी घाला, गरम पाणी घाला. छान मिक्स करून घेऊया. आणि आता अक्षरशः 5 मिनिटात ही आपली भाजी तयार होईल, कारण वांगी पण आपण आधी तळून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आता फक्त मीठ घालायचं आहे, ते मीठ घालूया. थोडंसं आधी कांदा टोमॅटो परतताना मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवून मीठ घालायचं. किती मस्त दिसते ना भाजी मंडळी. आता एक 5 मिनिटं झाकण ठेवू.
कुठलं घ्यायचं?
भाजी छान तयार झालेली आहे, मस्त वास सुटलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडासा गूळ घालणार आहे, ऐच्छिक आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालेल. अगदी थोडासा गूळ, जो मसाल्याचा उग्रपणा असतो तो त्याच्यामध्ये मुळे छान बॅलन्स होतो. अजून एक 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ देऊया, मग आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. तर मंडळी, ही अगदी सोप्या पद्धतीने केलेली भरल्या वांग्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा मला तुम्हाला भाजी कशी वाटली ते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालू की आपली भाजी तयार.